कोल्हापूर जिल्ह्यातील तृतीयपंथीयांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तृतीयपंथीयांना राष्ट्रीय पोर्टलवरून ओळखपत्र आणि प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज करण्याचं आवाहन केलं आहे. यासाठी समाज कल्याण कार्यालयात खास तृतीयपंथी मदत कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. यासोबतच जादूटोणा विरोधी आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध समितीच्या बैठका देखील पार पडल्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापुरात जिल्हा तृतीयपंथी तक्रार निवारण समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत तृतीयपंथीयांनी National Portal for Transgender T G पोर्टलवर आपली नोंदणी करून ओळखपत्र आणि प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याचं आवाहन करण्यात आले. राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ तृतीयपंथीयांपर्यंत पोहोचावा यासाठी समाज कल्याण कार्यालयात तृतीयपंथीयांसाठी मदत कक्ष स्थापन केला जाणार आहे. या कक्षाच्या माध्यमातून त्यांना संजय गांधी निराधार योजनेसह इतर शासकीय योजनांची माहिती आणि मार्गदर्शन दिलं जाणार आहे. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, तृतीयपंथी प्रतिनिधी शिवानी गजबर उपस्थित होते. याच बैठकीत जादूटोणा विरोधी प्रतिबंध अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत येणाऱ्या समितीची आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत जिल्हा दक्षता समितीचीही बैठक झाली. दुष्कृत्यांबाबतची तक्रार जवळच्या पोलीस स्टेशन किंवा समाज कल्याण कार्यालयात अर्जाद्वारे करावी असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. दक्षता समितीच्या बैठकीत अनुसूचित जाती जमातींवरील अत्याचार प्रकरणातील एकूण सोळा पीडितांना आर्थिक मदतीची मंजुरी देण्यात आली आहे. तसंच प्रलंबित प्रकरणांची कागदपत्र त्वरित सादर करण्याचे निर्देश संबंधित विभागांना देण्यात आलेत.